सामाजिक न्याय विभागन मूलभूत उद्देश म्हणजे समाजमायल्या ज्या गरीब से, वंचित से तहा, आर्थिकदृष्ट्या फचल से तहा, ओहला गरजू घटक तिनु सामाजिक आर्थिक सक्षमीकरण करणं से. इना उद्देशामरन विविध योजना बनावीन सरकार इनु गरजू माणहो हो आधार आपणे काम करतले. इनु योजनामा विशेषतः ज्या विधवा से, पांगला से तहा, डायला माणे से तहा, निराधार से तहा किंवा आदिवासी आणि कमी खेतवाला जे कुटुंब से, इनु कुटुंब हा दर महिने काही रक्कम थोडा पैहा मापीन तिनु आरोग्य सुविधा, पुनर्वसन आणि सामाजिक सुरक्षितता आधार आपतला. इनु योजना फलश्रुती म्हणूनच या काही योजना से तहा. तिनुमा इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा पेन्शन योजना म्हणून समाजामायला जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक से तहा, तीनू घटकमायला ज्या विधवा महिला से तीनू दर महिने आर्थिक अनुदान आपतला. पंडित दीनदयाल दिव्यांग पुनर्वसन योजना म्हणून ज्या आपला पांगला माणस येतात तिनू स्वावलंबी करण्याकरता आर्थिक, वैद्यकीय आणि व्यावसायिक मदत आपतला. संजय गांधी निराधार अनुदान योजना म्हणून ज्या निराधार सेता, जिंद्रू कुणीच आधार निंदे, ज्या पांगला सेता, एकले महिलां जात सेती ही आजारी माणूस येतो ओला वंचित ज्या माणस येतात तिन्हू मासिक आर्थिक आधार आपतला. इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धपकाळ निवृत्ती वेतन योजना म्हणून ज्या डायला माणस येतात तिनू डायला माणूस हो आर्थिक सन्मानम जीवण्यां करता तिनू मासिक पेन्शन आपतला. तर राष्ट्रीय सिकल सेल अनिमिया निर्मूलन योजना म्हणून ज्या आपला माणूस सिकल सेल होयलू से तो ओला माणूस हो दवाखानम जाणीव करता तीनों पर उपचार करने करता आणि जनजागृती करने करता विशेष आर्थिक सहाय्य आपतला. सामाजिक न्याय विभाग अंतर्गत विशेष सहाय्य योजना म्हणून ज्या अनाथ सेतहा, संकटग्रस्त व गंभीर आजार सेतू ओहला कुटुंब तातडीन आर्थिक मदत आपणेन बी इनाम तरतूद सेती. तर राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना म्हणून कुटुंबा माले जो प्रमुख माणूस आहे तेरी जर मयत होयली गये ओहलू कुटुंब जो आर्थिकदृष्ट्या दुर्बल सेतू इन्हू एक रकमी मदत आपणे तरतूद इन योजना म्हणून करली सेती. या आखा ज्या योजना सेता इनु योजना म्हणून सरकारन एकूच प्रयत्न सेतू की समाजामालो काल्लूच माणूस आधाराशिवाय, संरक्षणाशिवाय आणि मदतीशिवाय निरवणू जुये. केंद्र केंद्र सरकार आणि राज्य सरकार इंद्र मदतीन तहसील कार्यालय माध्यमातून बी काही योजना सेताच्या योजना राबाडतला सेता. इनान पेल ज्या आखा योजना त्या योजना ऑफलाईन पद्धतीने राबाडत होता तिनामा लाभार्थी आपल्या ज्या कागदपत्र सेता या कागदपत्रा तहसील कार्यालयमा आपण जमा करत होता आणि आखा ज्या कामे से बी ऑफलाईन पद्धतीने जोईत होता. पुणे मी इनामा बदललेलो सेतु एमी जो अनुदान सेतो जो अनुदान ऑनलाईन पद्धतीने म्हणजे डीबीटी पद्धतीने जो अनुदान सेतो जो खेत जो अनुदान सेतो जो अनुदान थेट जो लाभार्थी ते तीन लाभार्थी खाता पर या पैसा जमा येतला. तेर करता एक विशिष्ट प्रक्रिया से ती तीन प्रक्रिया माध्यमातून आपण जो खातो से जो आधार कार्ड हाते लिंक करून येतो. त्यामुळे ही जो बदल से ही बदल अनेक माणूस नी मुंदू जातो माहिती नाही पडते तिनामुळे इन लाभापासून बरंच लाभार्थी सेताच्या वंचित राहत की तीनपर्यंतची योजना लाभ नाही पुसतो. इना योजना लाभ बंद नेणू जो आहे करून आपण काही कागदपत्र सेताच्या कागदपत्र तहसील कार्यालय सादर करणं सेतो. धडगाव तहसील कार्यालय एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस मा आपला पूर्ण महाराष्ट्र राज्यात विशेष महसूल सप्ताह करून बनवण्यात या इना दिह निमित्त धडगावमा बी आवणारा पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी इन योजनांच्या पात्र लाभार्थी सेता तींद्र ज्या योजना माहिला ज्या त्रुटी सेता तीन त्रुटी पुरा करण्याकरता एक संधी जुवणे सेती. मात्र जो लाभार्थी से तिना समक्ष चाहरी उपस्थित रहणं पडे. तीन योजनांकरता काय काय कागदपत्र लागत ते आपू चाहरी जाणेल पेल आधार कार्ड, बँक खाते पुस्तक आणि हाते मोबाईल नंबर बी आपू लेतो जाणो है.
आपल्या तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय निराधार योजना आणि राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजना या योजनेअंतर्गत विविध लाभार्थ्यांना लाभ दिला जातो. या योजना महाराष्ट्र शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या मिळून आहेत. यामध्ये जे आपल्या तालुक्याचे एकूण लाभार्थी आहे ते साधारणतः सहा हजार नऊशे चार लाभार्थी आपल्या तालुक्याचे आहेत. आपण पूर्णचे पूर्ण लाभार्थी यामध्ये डी बी टी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बहुतेक पूर्ण लाभार्थी आपले झालेले आहेत. तर काही लाभार्थी जे आहेत ते अजून बाकी आहेत. तर त्यामध्ये जवळपास आता आपले चौदाशे सहा हे डायरेक्ट डी बी टीवर आपण लाभार्थ्यांना ऑनलाईन केलेलं आहे, ज्या योजनांचे ते आहेत. आणि एन एस ए पी पोर्टलवर पाच हजार चारशे अठ्ठ्याण्णव लाभार्थी आपण ऑनलाईन केलेले आहे. अशा प्रकारे सहा हजार नऊशे चार लाभार्थी आपण पूर्णपणे ऑनलाईन केलेले आहे. परंतु यापैकी काही लाभार्थी जे आहेत सहाशे एकवीस लाभार्थी अजून आपले ऑनलाईन झालेले नाही आहे. तर डी बी टीच्या माध्यमातून आपण या लाभार्थ्यांना सुद्धा ऑनलाईन करणार आहेत आणि त्यांना या योजनेचा लाभ त्यांच्या खात्यावर डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. म्हणजे सहाशे एकवीस लाभार्थी तालुकाभरामधून बाकी आहे. त्यापैकी आज माळ गावातले लाभार्थी माझ्याकडे आलेले आहे, ते चोवीस लाभार्थी आहे. ते चोवीस लाभार्थ्यांचे पूर्ण ते पूर्ण कागदपत्र आता आपण जमा करून घेतो आहे. आधार कार्ड घेतो आहे, बँकेचे पासबुकची झेरॉक्स घेतो आहे आणि डी बी टी पोर्टलवर आपण ते ऑनलाईन करत आहोत. ऑनलाईन झाल्यानंतर या लाभार्थ्यांना डायरेक्ट त्यांच्या अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. उर्वरित जे लाभार्थी आहे आता सहाशे एकवीस मधून चोवीस जाता तर ते पाचशेच्या आसपासचे जे लाभार्थी आहे ते उर्वरित लाभार्थ्यांसाठी आपण पाच तारखेला तहसील कार्यालयामध्ये कॅम्प ठेवलेला आहे की ज्या लाभार्थ्यांचं डी बी टीमध्ये ऑनलाईन झालेली नाही त्यांनी आपला आधार कार्ड आणि बँकेच्या पासबुकची झेरॉक्स घेऊन तहसील कार्यालयाशी संपर्क करायचा आहे. आपण या ठिकाणी कॅम्प आयोजित करतोय आणि त्या कॅम्पमध्ये त्या पूर्ण लाभार्थ्यांचे आपण डी बी टी करून घेणार आहे की ज्या योजना आहे त्या योजनेचा फायदा डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये होणार आहे. आपण एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा महसूल सप्ताह म्हणून साजरा करतो आहे तालुकाभरामध्ये, जिल्हाभरामध्ये, पूर्ण महाराष्ट्र राज्यभरामध्ये महाराष्ट्र शासनाची महसूल सप्ताह साजरा होत आहे. त्या महसूल सप्ताहांतर्गत आपण पाच ऑगस्टला तहसील कार्यालयामध्ये कॅम्प ठेवलेला आहे. तरी जे उर्वरित लाभार्थी ज्यांचे डी बी टी करायचं बाकी आहे तालुकाभरामधून, मी आपण सर्वांना विनंती करतो व आवाहन करतो की आपण तहसील कार्यालयामध्ये येऊन ते ऑनलाईन करावं. आम्ही या ठिकाणी कॅम्पचे आयोजन केलेले आहे. त्याचप्रमाणे ज्या विविध सामाजिक संस्था आहे, एन जी ओज आहेत, त्यांनाही विनंती करतो की आपण ग्रामीण भागामधले जे काही लाभार्थी आहेत की ज्यांचे डी बी टी करायचं बाकी आहे, आपले स्वयंसेवक असतील तर स्वयंसेवकांच्या माध्यमातून सुद्धा आपण अशा गरजू लाभार्थ्यांशी संपर्क करावा आणि त्यांचे कागदपत्र आमच्यापर्यंत पोहोचावे, आम्ही ते ऑनलाईन करून घेऊ.